नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील शनी प्रदोष आणि श्रावणातील दुसरा शनिवार आलेला आहे. तर उद्या रुईच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. सर्व शत्रूंचा नाश होईल, चोवीस तासात इच्छा पूर्ण होईल, सर्व दोष दूर होईल, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याची त्रयोदशी तिथी देवाचे देव महादेव समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षात त्रयोदशी तिथी येते आणि ही तिथी प्रदोष व्रत म्हणून ओळखली जाते. मान्यतेनुसार या दिवशी व्रत केल्यास दुःखांपासून मुक्ती होईल. स आपल्याला सध्या श्रावण महिना सुरू आहे. श्रावणातील प्रत्येक दिवस हा महादेवांना समर्पित आहे. या श्रावणी सोमवार आणि प्रदोष व्रताला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शनी प्रदोष व्रत आहे. या दिवशी प्रदोष काळात महादेवांची विशेष पूजा केली जाते. तर आपल्याला उद्या महादेवांची पूजा देखील करायची आहे. प्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादींपासून निवृ आपण नित्यकर्म आटपायचे आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करून व्रताचा संकल्प करा. त्यानंतर महादेवांना पंचामृताने स्नान करा. तसेच शिवपरिवाराची देखील पूजा करा. पूजेदरम्यान महादेवाला बेलाची पानं, फुले, धूप, दिवा, नैवेद्य, अगरबत्ती अर्पण करा. शेवटी आरती करा आणि भगवान शिवांचे मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय किंवा महिला असेल तर नमः शिवाय या मंत्राचा जप करा. आणि प्रदोष काळात पुन्हा स्नानादीन करून शुभ मुहूर्तावर महादेवाची पूजा करावी. त्यानंतर व्रत सोडवावा. दरम्यान लक्षात ठेवा की प्रदोष व्रताच्या दिवशी चुकूनही तामसिक भोजन किंवा मद्यसेवन करू नये. याशिवाय कांदा, लसूण, मसूर, उडीद इत्यादी पदार्थांचे सेवन टाळावे. या दिवशी ब्रह्मचाराचे पालन करावे आणि प्रदोष व्रतामध्ये मिठाचे सेवन करू नये. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या श्रावण शनी प्रदोष आहे, तर या दिवशी काही नियम देखील पाळायचे आहे. आणि आपल्याला जर शनीची साडेसाती असेल तर आपल्याला काही उपाय देखील करायचा आहे. तुम्ही शनी मंदिरात करू शकता किंवा तुम्ही मारुतीच्या मंदिरात केले तरी चालेल. सर्व शत्रूंचा नाश होईल, चोवीस तासात तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि तुमचे अनेक अडचणी दूर होतील. प्रदोष म्हणजे दोषाचे निवारण करणारा प्रत्येक महिन्याच्या शुद्ध व वैद्य प पक्षातील प्रदोषयुक्त त्रयोदशी प्रदोष असे म्हणतात. प्रदोषाला साधारणपणे सूर्यास्तानंतर तीन घंटे असते. प्रदोष म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या आपण पंचकर्मे, अहंकार या ते तेरा तत्वांचा मेळ असलेला मायाविशिष्ट प्रकृती आणि त्रयोदशीला याच मेळ मेळ आहे. हा प्रदोष काळ या ज्या वारी येतो त्याला नावे नाव ओळखले जाते. आपण संध्याकाळी प्रदोष टायमिंगला महादेवाची पूजा करायची आहे. तर आपल्याला हा एक देखील उपाय करायचा आहे. आपल्याला रुईच्या पानाचा हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्ही एकवीस किंवा अकरा रुईचे पानं आणायचे आहे. ते स्वच्छ गंगाजलाने धुवून घ्यायचे आहे. धुवून घेतल्यानंतर देवासमोर चौरंगावर ते पानं मांडायचे आहे. तुम्हाला शेंदूर घ्यायचा आहे. शेंदूरमध्ये थोडंसं तूप टाकून तुम्हाला काय करायचं आहे ते मिक्स करून त्या रुईच्या पानांवर आपल्याला श्रीराम श्रीराम असं प्रत्येक पानावर लिहायचं आहे. त्या प्रत्येक पानावर लिहिल्यानंतर त्या पानाची आपल्याला माळ करायची आहे. तर तुम्ही हे एकवीस एकवीस किंवा अकरा असे पानं घ्यायचे आहे, त्याची माळ करायची आहे. तुम्ही शनी मंदिरात किंवा मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. तुम्ही जर शनी मंदिरात जाणार असाल तर तुम्ही तेल घेऊन जायचं आहे आणि तुम्ही मारुतीच्या मंदिरात जाणार असाल तर पाणी, शेंदूर, गुळ फुटाण्याचं नैवेद्य, तेल घेऊन जायचं आहे आणि ते शनीची मारुतीची पूजा करायची आहे. आणि तुम्ही जर शनी मंदिरात जाणार असेल तर तेल शनीला अर्पण करायचं आहे आणि ही रुईच्या पानांची माळ अर्पण करायची आहे. असा हा उपाय करत असताना आपण ती माळ अर्पण करत असताना सर्व आमचे शत्रू आहे त्यांचा नाश होऊ दे, आमची चोवीस तासात इच्छा पूर्ण होऊ दे, सर्व दोष दूर होऊ दे, घराची, मुलाची, पतीची प्रगती होऊ दे असं म्हणायचं आहे आणि तुम्ही हा माळ अर्पण करायची आहे. तुम्ही जर शनी मंदिरात गेला असाल तर ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा तिथे बसून एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुम्ही जर मारुतीच्या मंदिरात गेला असाल तर तुम्ही तिथे बसून हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. तुम्ही ह्या सेवा करत असताना तुमचा खूप जवळचा व्यक्ती किंवा ओळखीचा व्यक्ती आला तरी त्याच्याशी न बोलता हे आपली सेवा चालू ठेवायची आहे. सेवा पूर्ण झाल्यानंतरच तुम्ही त्या व्यक्तीशी बोलायचं आहे आणि सेवा करत असताना मनामध्ये शत्रूंचा नाश होऊ दे, चोवीस तासात इच्छा पूर्ण होऊ दे, सर्व दोष दूर होऊ दे, घराची, मुलाची, पतीची प्रगती होऊ दे असं म्हणायचं आहे आणि हे आपण प्रार्थना करायची आहे. असा हा उपाय उद्या आपल्याला दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. तुमच्या वेळेनुसार सकाळी तिन्ही सांजेला, दुपारी केला तरी चालेल, कारण की उद्या शनी प्रदोष आणि श्रावणी शनिवार असा हा खूप योगायोग आलेला आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून हे उपाय करा. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकटे दूर होतील. प्रत्येक कामात तुम्हाला यश येईल. तुमचा कोणताही शत्रू असो, जवळचा असो, लांबचा असो किंवा आपल्या घरातलाच असो, तर त्यांचा देखील नाश होईल. चोवीस तासात तुमची प्रगती होईल. सर्व अडचणी, दोष दूर होतील आणि तुमच्या घराची, मुलाची, पतीची प्रगती होईल. असे हे उपाय केल्याने आपल्या आयुष्यात अनेक संकटांपासून सुटका होते. शनीची साडेसाती असो किंवा आपल्या घराला लागलेले काही शनीचे प्रॉब्लेम आहे, पितृदोष आहे, ते देखील दूर होतात आणि आपल्या सर्व अडचणी देखील दूर होतात. तर शनीची साडेसाती दूर करण्यासाठी आपल्याला शनीची देखील उद्या सेवा करायची आहे. उद्या श्रावणातील दुसरा शनिवार आहे आणि शनी प्रदोष आहे, त्यामुळे तुम्ही शनीची ही सेवा करा. यावेळी ज्या शनीची अडकलेली म्हणजे आपले शनीची साडेसातीमुळे अडकलेले आपले कामं आहे ते पूर्ण होत नसेल तर उद्या शनीची सेवा करून तुम्ही प्रार्थना करा, तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तर आपल्याला काही आपल्याला असे हे उपाय उद्या करायचे आहे तर आपल्याला शनीचे प्रभाव आहे तो तो दूर होईल आणि शनीची कृपा आपल्यावर कायम राहील. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या दिवशी सक सकाळी आपल्याला महादेवाची पूजा देखील करायची आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.